नमस्कार, मी संभाजी नागराज कदम, माऊली ॲग्रो फार्म, कोपर्डे. आम्ही इस्लामपूर ॲग्रोमार्फत, मानेसाहेबांच्या मार्फत आम्ही पहिला लॉट 400 पक्षाचा भरलेला. त्यामध्ये साधारण 32 मर झाली आणि विक्री चांगल्या प्रकारे झाली, परंतु दराअभावी नफा कमी प्रमाणात झाला, परंतु नफा झाला, तोटा काही झाला नाही. तदनंतर आता 4 तारखेला, 4 एप्रिल 2025ला दुसरा लॉट भरलेला आहे 500 पक्ष्यांचा. एकंदरीत पक्षी 22 दिवसाचे आणले आम्ही. त्यामध्ये त्यांनी लसीकरण आणि चोच कटिंग करून आम्हाला पक्षी 80 रुपये या दरानं आम्हाला त्यांनी दिला. म्हणजे आम्ही स्वखर्चानं पक्षी शेडवर आणलेला आहे. एकंदरीत ह्या 14 दिवसात 11 मर झालेली आहे. पक्षाची ग्रोथ चांगली आहे. मानेसाहेबांचं अधूनमधून फोनवरनं पण मार्गदर्शन चांगलं असतं. आज मानेसाहेब पहिल्यांदा विजिटला आलेत, म्हणजे मागच्या लोटला सुद्धा तीन वेळा विजिट त्यांनी केल्या त्या. एकंदरीत मानेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली पिल्लांची वाढ वगैरे चांगली होते. एकंदरीत तोटा होत नाही, नफा होतोच. फक्त खाद्यावर नियंत्रण अजून आम्हाला जमलेलं नाही. ते पण मानेसाहेबांच्या किंवा इतर माहिती घेऊन आम्ही तो पण खाद्याचा खर्च कमी करायचा प्रयत्न नक्की करू. एकंदरीत हा व्यवसाय तसा चांगला आहे, फक्त काळजीपूर्वक वेळच्या वेळेवर लक्ष दिलं तर हा व्यवसाय कधीही शेतकऱ्यांना साईड बिझनेस म्हणून करायला काय हरकत नाही. नमस्कार.